फ्लाय 91 कंपनी ग्रुप बुकिंगसाठी सोलापूरहून गोवा, पुणे, हैदराबाद, बेंगलोर इथं चार्टर प्लेन सेवा देणार आहे.
सरस्वती चौक येथील प्रकाश ऑनलाईन सर्व्हिसचे चेतन लोढा यांनी ही माहिती दिली. फ्लाय 91 कंपनीचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख असलेल्या बागेश्वर यादव यांनी याला दुजोरा दिल्याचं त्यांनी सांगितलं. फ्लाय 91 कंपनी ग्रुप बुकिंग असल्यास सोलापूर ते गोवा, सोलापूर ते हैदराबाद, सोलापूर ते बेंगलोर आणि सोलापूर ते पुणे या मार्गावर चार्टर्ड प्लेनची सेवा देणार असून लवकरच सोलापूर गोवा या मार्गावर प्रवासी विमानसेवा देखील फ्लाय 91 देणार असल्याचं चेतन प्रकाश लोढा यांनी सांगितलं.
इथं फ्लाय 91चं जी चार्टर सेवा जी आहे, त्याच्या आत चार्टर सेवामध्ये सोलापूर पुणे, सोलापूर गोवा, सोलापूर बेंगलोर, सोलापूर हैदराबादसाठी चार्टर सेवाची फ्लाईटचं लोकेशन आजपासून शो व्हायला लागलं आहे. त्याचे चार्टर फ्लाईटचे वगैरे जे बुकिंग असतील तर ते आपण घेऊ शकतो सध्या फ्लाय 91मध्ये. आता त्यांच्या सोलापूरचे जे नवीन महाराष्ट्राचे हेड म्हणून जे आहेत बागेश्वर यादव, यांच्यासोबत माझी चर्चा झाली आहे. तर त्यांनी म्हणतात चार्टर फ्लाईटसाठी वगैरे जर बुकिंग असेल तर ते आपण करू शकतो फ्लाय 91च्या ह्याच्यात.